नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे क्रीडाविषयक कार्य या विषयावर अतिशय सुंदर मराठी निबंध. हा निबंध तीनशे शब्दांचा असून हा आपल्या निबंध स्पर्धेसाठी अतिशय उपयुक्त असा आहे. चला तर मग पाहूयात. पुरोगामी महाराष्ट्राचा उल्लेख आला की एका नावाचा हमखास उल्लेख होतो, ते नाव म्हणजे राजर्षी शाहू महाराज होय. राजर्षी शाहू महाराज म्हणजेच काळाच्या पुढे पाहण्याची दृष्टी लाभलेला महामानवच. सामाजिक बंधुभाव, समता, दलित व उपेक्षित बांधवांचा उद्धार, शिक्षण, शेती, उद्योगधंदे, कला, क्रीडा, आरोग्य या महत्त्वपूर्ण क्षेत्रांमध्ये त्यांनी केलेले कार्य अद्वितीय आहे. छत्रपती शाहू महाराजांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. लहानपणापासूनच महाराजांना सुदृढ शरीराचे आकर्षण होते. त्यातूनच त्यांना कुस्तीची आवड निर्माण झाली. वयाच्या केवळ नवव्या वर्षी ते कागलच्या मैदानात उतरले आणि मारुती रुकडीकर यांना चितपट करून मैदान मारले देखील. मैदानात उतरून कुस्ती खेळणारे राजर्षी शाहू महाराज हे राजघराण्यातील पहिले व्यक्ती होते. छत्रपती शाहू महाराजांचा अठराशे चौऱ्याण्णवमध्ये राज्याभिषेक झाला. ते कोल्हापूर संस्थानाचे छत्रपती झाले. त्यानंतर त्यांनी जाणीवपूर्वक मल्ल घडवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. सन अठराशे पंच्याण्णवमध्ये राजर्षी शाहू महाराजांनी जुन्या राजवाड्यातील विस्तीर्ण मोतीबागेत तालीमखाना सुरू केला. या तालमीच्या प्रमुख प्रवेशद्वारावरच एक फलक लावला. त्यावर लिहिले होते, पहिली शरीर संपत्ती, दुसरी पुत्र संपत्ती आणि तिसरी धनसंपत्ती. शाहू महाराजांच्या प्रयत्नांमुळे संस्थानात गावोगावी तालमी सुरू झाल्या. त्यांनी विजेत्या पैलवानांसह पराभूतांनाही बक्षिसे देऊन मल्लविद्येचा गौरव केला. त्यांनी तालमीच्या स्थापनेस व वाढीस प्रोत्साहन दिले. गुणवंत मल्ल हेरून त्यांच्या तालमीची व खुराकाची व्यवस्था केली. कुस्त्यांची मैदाने भरून व भरघोस बक्षिसे आणि पितृवत प्रेम देऊन पैलवानांना व कुस्तीला सोन्याचे दिवस आणले.
खासबाग मैदानाचे बांधकाम करून अखिल भारतीय पातळीवर मल्लांना कोल्हापूरला आमंत्रित केले. पंजाब, उत्तर भारतातील मल्ल कोल्हापूरकडे येऊ लागले. कोल्हापूर हे त्या काळातील भारतीय मल्लविद्येचे विद्यापीठ बनले. महाराजांच्या उदार राजाश्रयाने कोल्हापुरात बुलंद मल्लांची एक पिढी उदयास आली. कोल्हापूरसारख्या एका छोट्या संस्थानाचा संस्थानिक देशभरातील कलावंत, पैलवान, खेळाडू वगैरेंच्या गळ्यातील ताईत होतो. त्यांचा प्रमुख आश्रयदाता, मार्गदर्शक व प्रेरणास्रोत बनतो. यावरून शाहू महाराजांची सांस्कृतिक व क्रीडा क्षेत्रातील भारतीय पातळीवरील अद्वितीय कामगिरी लक्षात येते. पुढे खाशाबा जाधव यांनी ऑलिम्पिकमध्ये मिळवलेल्या पहिल्या कुस्तीतील पदकाची बीजेही राजेंच्या प्रयत्नातच दडली होती. शाहू महाराजांनी कुस्तीबरोबरच मर्दानी खेळांनाही उत्तेजन दिले. त्यांचे क्रीडा क्षेत्रातील कार्य अतुलनीय आहे अतुलनीय आहे. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.